माझी वसुंधरा 5.0 अंतर्गत मी अमोल गाडगे, सरपंच, ग्रामपंचायत फत्त्यापूर, तालुका जिल्हा सातारा. भूमी, वायू, जल, अग्नी आणि आकाश या तत्वामध्ये काम करत असताना आपल्या भारतीय संस्कृतीच्या विसर होऊ नये व त्याचबरोबर भारतीय संस्कृतीचे जतन कशा पद्धतीने करायचे हे आमच्या गावामध्ये लहान मुले असतील, प्रौढ लोक असतील, त्याचबरोबर महिला असतील, तर भारतीय संस्कृती कशा पद्धतीची आहे याचा उपक्रम आमच्या गावामध्ये घेण्यात आला. त्यामध्ये ज्ञानेश्वरी पारायण असेल, हबप्पा महाराजांचे कीर्तन असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, अशा अनेक वेगवेगळ्या भारतीय संस्कृतीच्या जतन करणाऱ्या संस्कृतीच्या कार्यक्रमांचा आम्ही या आपल्या आमच्या गावामध्ये एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम माझी वसुंधरा या योजनेच्या माध्यमातून जनजागृती व्हावी यासाठी केला आणि सगळ्यांचं सहकार्य लाभलं. धन्यवाद.